हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज हा जो मी टॉप घातलेला आहे ना one piece, तर कसा शिवायचा, cutting आणि stitching अगदी सविस्तर आणि सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून पूर्ण व्हिडिओ समजेल आणि तुम्हीसुद्धा असा घरच्या घरी टॉप शिवू शकाल. तर बघा, सगळ्यात पहिलं ना मी इथं 1 मीटर कपडा साईडला काढून घेतला होता आणि त्याला मी असं 4 फोल्ड करून ठेवले, बघू शकता. 4 फोल्ड हा कपडा आहे, बंद बाजू माझ्या साईडने आहे, ओपन बाजू पुढच्या साईडने आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आता मी टाकते सगळ्यात पहिलं उंची. तर सगळ्या साईजसाठी उंची ही तेवढीच टाकायची आहे. तर मी इथं 15 इंच उंची टाकली, म्हणजे तयार उंची आपली 13.5 इंच होणार आहे. त्यानंतर गळा रुंदी टाकली 2.5 इंच आणि शोल्डर टाकलेला आहे 6.5 इंच. त्याच्यानंतर जिथून शोल्डर टाकला आहे तिथूनच खाली मुंडा टाकायचा 5.5 इंच आणि मग असा बॉक्स बनवून घ्यायचा. आता वरतून आपण 6.5 शोल्डर घेतले, त्याच्यामुळे इथे सुद्धा 6.5 आहे का चेक करायचं, नसेल तर पॉईंट देऊन घ्यायचा आणि पट्टीनं व्यवस्थित ड्रॉ करून घ्यायचं. त्यानंतर आता बघा, तर हा जो टॉप आहे ना तो आहे 28 साईजचा, बघू शकता. 28चा चौथा भाग काढायचा, किती येतो 7 इंच, आणि 7मध्ये प्लस 2 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं म्हणजे 9 इंच. त्याच्यामध्ये मी 0.5 अजून ॲड करून 9.5 इंच मी इथं ना जी काही छातीची रुंदी आहे ना ती छातीची रुंदी इथं टाकून घेते. बघा, 9.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं. त्यानंतर इथं मागच्या मुंड्यासाठी 1 इंचावरती आणि पुढच्या मुंड्यासाठी अर्ध्या इंचावरती असे 2 पॉईंट काढून घेतले. आता जो काही वरचा आपला मुंड्याचा मार्किंग होतं ना त्या लाईनचा मध्य काढायचा, मध्य निघेल तिथून आपल्याला असं जे काही शेप आहे ना, जो शेप आहे मुंड्याचा तो दोन्ही मुंड्यांना इथं शेप देऊन घ्यायचा. त्यानंतर फ्रंट गळा मी घेणार आहे 6 इंच आणि मी इथं पुढचा जो गळा आहे ना चौकोनीच ठेवणार आहे, कोणताही शेप वगैरे देणार नाही आहे, जसा आहे तसाच ठेवणार आहे. त्यानंतर कमरेचं माप टाकूया, कंबर किती आहे चेक करायचं आणि जेवढी कंबर असेल त्यामध्ये आपल्याला 2 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. बघू शकता माझी जेवढी कंबर इथं भरत होती त्याच्यामध्ये मी 2 इंच शिलाई मार्जिन ॲड करून डॉट देऊन घेतला. ह्यानं होतं असं की कमरेतलं जे फिटिंग आहे ना ड्रेसचं ते प्रॉपर येतं, जास्त लूज सुटत नाही पहिल्याच वेळेस फिटिंग केल्यानंतर. आता जसं मार्किंग केलं आहे तसं सेम आता हे जसंच्या तसं मी कट करून घेते. पहिल्यांदा मी इथं बाहेरचा मुंडा जो आहे ना तो कट केलेला आहे, लक्षात ठेवा, पहिला केलेला नाही आहे, म्हणजे पुढचा जो मुंडा आहे तो मी कट नाही केला. त्यानंतर असा मी व्यवस्थित जसं ड्रॉ होतं तसं कट करून घेतलं साईडला. त्यानंतर आता मी काय करते बघा, हे दोन्ही पार्ट वेगवेगळे करायचे, फ्रंट आणि बॅक. आता बॅकचा साईडला ठेवून घेऊया आणि फ्रंटचा जो नेक आहे ना, गळा आणि मुंडा जो वाढलेला आहे तो आपण इथे कट करून घेऊया. सगळ्यात पहिलं मी इथं गळा कट करून घेतला, बघू शकता.
त्यानंतर जो एक्स्ट्राचा मुंडा आहे जो आपण बॅकसाठी वाढवतो तो सुद्धा इथं कट करून फ्रंटचा जो आहे ना तो आपल्याला इथं घ्यायचा आहे. तर आता इथं माझा मुंडा कट करून झाला, फ्रंट पार्ट आता इथं रेडी झाला आहे. आता बॅक पार्ट घेऊया आणि बॅक पार्टमध्ये फक्त आता आपल्याला पाठीमागचा गळा टाकायचा आहे. तर इथं मी 2.5 इंचावरती अजून एक मार्किंग केली, तिथून खाली आता मी 4 इंच किंवा 3.5 इंच मी इथं गळ्याची उंचाई पाठीमागच्या ती ठेवणार आहे आणि याला 1 इंचावरती असा मी गोलाकार देऊन घेते, कारण मी मागचा जो गळा आहे ना तो गोलच ठेवणार होते. त्यानंतर जसं मार्किंग केलं आहे तसं कट करून घ्यायचा बॅक साईडचा गळा. तर आता इथं आपला पुढचा आणि मागचा दोन्ही पार्ट रेडी झालेले आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतर जो शिल्लक कपडा होता ना त्याला मी असं डबल फोल्ड करून घेतलं, कारण आपला जो पुढचा गळा आहे ना तो चौकोन आहे, तर पट्टी लावता येणार नाही, त्याच्यामुळे आपण इथं कॅनव्हास वापरणार आहोत. त्यासाठी मी इथं पट्टी आधी ड्रेसमधून कट करून घेते कपड्यातून. इथं 2.5 इंचावरती मार्किंग केली आणि तिथून खाली आपला जेवढा होता तेवढा म्हणजे 6 इंचावरती मी इथं अजून एक उंचीवरती मार्किंग करून घेते. बघू शकता आता जशी मार्किंग आहे तसं लाईन ड्रॉ करून घ्यायच्या आणि कडेनी त्याच्या बॅक साईडनी म्हणजे बाजूनी 1-1 इंच शिलाई मार्जिन सोडत हा आपला जो गळा आहे ना तो कट करून घ्यायचा. बघा अंदाजे इथं मी 1-1 इंच असं सोडते. तुम्ही डायरेक्ट कॅनव्हासवरती केलं तरीही चालेल, पण आता इथे माझ्याकडे होतं तर मी लगेचच करून घेतलं. तुम्ही सेम याच प्रोसेसमध्ये कॅनव्हासमध्ये करू शकता. कॅनव्हास नसेल तर अशा प्रकारे गळा कट करा, कधीही फिनिशिंग चुकत नाही. विदाऊट कॅनव्हाससुद्धा गळा अगदी प्रॉपर आणि व्यवस्थित असा येतो. तर इथं 4 फोल्ड कपडा झाला होता त्याच्यामुळे 2 कट झाले, तर मी ते व्यवस्थित ठेवून जे एकच आहे ना ते कट करून घेते. बघा आता जो आपला खालचा शिल्लक कपडा आहे तो व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचा. डबल फोल्डच आहे, लक्षात ठेवा, मी 4 फोल्ड घेतलेला नाही आहे. 15 इंच वरचा आपल्या वरच्या पार्टचं सोडून द्यायचं, तिथून खाली जेवढी उंची शिल्लक राहत असेल त्याचे मी 2 पार्टमध्ये डिवाइड करणार आहे. म्हणजे खालची फ्रिल जी येणार आहे ती 10 इंच उंचीची येणार आहे आणि वरचा जो पार्ट येणार आहे तो 20 इंच उंचीचा येणार आहे. ठीक आहे, मी वरती 20 इंचावरती मार्किंग केलं आणि आता लांबीला मी इथं घेणार आहे 40 इंच. तुम्हाला जशा प्लेट्स पाहिजे असतील, कमी जास्त गॅदर्स पाहिजे असतील तसं तुम्ही उंची इथं कमी जास्त वाढवून किंवा जास्त कमी घेऊ शकता. तर बघा इथं मी 40 ते 45 इंच रुंदीचा एवढा मी कपडा कट केलेला आहे. बघा सेम इथून आता मी कट करून घेते. तर आता हे जॉईंट आहे, मधला जॉईंट पहिला आपल्याला कट करूया, म्हणजे आपले 2 बॅकसाठी एक आणि फ्रंटसाठी एक असे आपले 2 पार्ट इथं रेडी होतील. बघा 2 कपडे आपले इथं रेडी झालेले आहेत, पुढच्या भागासाठी एक आणि मागच्या भागासाठी एक. बघा ठीक आहे, 45 इंच रुंदीचा आणि 20 इंच उंचीचा मी हा एक कपडा कट करून घेतला आहे. आता सेम ह्याच पद्धतीने खालचा जो फ्रिलचा कपडा आहे तो सुद्धा आपण कट करून घेणार आहोत. त्यासाठी सुद्धा मी राहिलेला कपडा असा व्यवस्थित घडी घालून घेतला. बघा आता ह्याची उंची मी खालच्या फ्रिलची फक्त 10 इंच ठेवणार होते, त्यासाठी मी इथं बघा 10 इंच उंची घेतली. आता रुंदी किती घ्यायची प्रश्न पडतो. जर आता वरचा पार्ट आपण मगाचा जो मोठा कट केला तो आपण 40 इंचाचा जर कट केला तर खालचा जो फ्रिलचा पार्ट आहे तो 60 इंचाचा कट करायचा. 60 इंच रुंदी आपल्याला घ्यायची आहे, म्हणजे आपला पूर्ण घेरमध्ये ना व्यवस्थित असे गॅदर्स छोटे छोटे पडतील आणि कपडा कमी पडणार नाही. तर बघू शकता आता इथं मी ना जी काय माझी शिल्लक उंची होती 10 इंच उरत होतं, तर 10 इंच इथं मी 10 इंच मी इथं उंचीची मार्किंग करून घेतली. आता हे सेम आपण कट करणार आहोत. बघू शकता आता मी इथं कट करून घेते. आता ही एक पट्टी झाली, अशा आपल्याला 3 पट्ट्या काढाव्या लागतील, कारण ही पूर्ण जी पट्टी होती ना ती आपली 20 इंचाची होती. आता सेम ह्याच पद्धतीनं अजून बघा मी तुम्हाला दाखवते. आणि आता सेम ह्याच पद्धतीनं वरती अजून 2 पट्ट्या ह्याच वरती ठेवून जशाच्या तशा अजून कट करून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपली एकूण रुंदी होईल 60 इंच. वरच्या पाटची रुंदी होती 40 इंच, खालच्याची आपल्याला 60 इंच घ्यायची आहे. म्हणजे आपला घेर आहे ना तो अगदी परफेक्ट आणि छान असा दिसेल. ठीक आहे, मी तर 3 लेअर इथं मी कट करून घेतल्या. नंतर stitching करताना आपल्याला तिन्ही लेअर जोडायचे असतात एकामेकाला आणि मगच छोटे छोटे गॅदर्स त्याच्यामध्ये टाकायचे असतात. ठीक आहे, तर आता माझं हे जे cutting आहे खालच्या घेरचं जे cutting आहे ना ते करून झालं आहे. आता मी तर स्लीव्ज कट करते. स्लीव्ज कट करण्यासाठी सुद्धा मी तिथून पुढं जे कपडा राहिलेला आहे तो 4 फोल्ड करून घेतला. बंद बाजू माझ्या साईडनं आहे आणि ओपन बाजू पुढच्या साईडनं आहे. बघा आता इथं काय करायचं आहे, आपली जी स्लीव्ज आहे त्याशी इलॅस्टिक आपण टाकणार आहोत पुढच्या साईडनं, मागच्या साईडनं छोटे छोटे प्लेट्स, त्याच्यामुळे फक्त उंची टाकायची आहे. तुमची जेवढी उंची असेल तेवढी इथं उंची घ्यायची. माझी 10 इंच उंची होती तेवढी घेतली, रुंदीचा काही संबंध नाही आहे, रुंदी टाकायची गरज नाही. त्यानंतर खुल्या भागाकडून 2.5 इंचावरती मार्किंग करायची, तिथून पुढे 1 इंचावरती अजून एक मार्किंग करायची आणि पलीकडच्या साईडनं सुद्धा 1 इंचावरती मार्किंग करून जे काय आपली स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची. मग या स्ट्रेट लाईनवरून आपल्याला शेप द्यायचा आहे फ्रंट आणि बॅकसाठीचा जो मुंड्याचा बाहीचा जो शेप असतो तो इथं शेप देऊन घ्यायचा बघा व्यवस्थित. तर असा मी इथं शेप देऊन घेतला. आता हे जे cutting आहे ना ते आपण करून घेऊया. रुंदी दंडघेर इथं आपण टाकलेला नाही आहे, फक्त उंची टाकून बाहीचा शेप कट करून घेतलेला आहे. पुढे तुम्हाला स्लीव्ज रेडी करताना ते समजेलच. आता इथे एक जॉईंट होता तो सुद्धा मी इथं कट करून घेतला बघा. आता आतला जो बाहीचा आकार होता तो सुद्धा आपण इथं कट करून घेऊया, म्हणजे आपला बाहीचा प्रॉपर असा शेप येईल. तर लगेचच आपण शिलाई करायला घेऊया. तर जो गळा होता कट केलेला चौकोनी तो मी कॅनव्हासवरती व्यवस्थित चिटकावून घेतला आणि साईडनी फोल्ड करून शिलाई दिली होती. त्याच्यानंतर आता 0.75 इंच शिलाई मार्जिन सोडून मी हा गळा जॉईंट करून घेतला फ्रंट पार्टसाठी. आता छोटे छोटे कट्स द्यायचे, म्हणजे चौकोनी जो गळा आहे ना त्याचा शेप चांगला येतो पलटी केल्यानंतर. अजून एक मी इथं बघा डबल शिलाई इथं करत आहे, कारण थोडं जरी कट झालं तरी ते पूर्ण फिनिशिंग बिघडून जातं त्यासाठी. आता मी इथं छोटे छोटे अजून कट्स दिले, कारण ते डबल मला शिलाई करावी लागली होती तिथे. त्यानंतर इझिली आतल्या साईडनी फोल्ड करायचं आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथं कडेनी दाब शिलाई देऊ शकता. बघू शकता आतमध्ये फोल्ड करायचं, दाब शिलाई द्यायची आहे.
म्हणजे जो कपडा आहे ना, जो पट्टी आहे आपली ती आतल्या साईडनी फोल्ड होते. फोल्ड आत करायची, अजून एक कडेकडेनी अजून एक मी तो दाब शिलाई देऊन घेते. त्याच्यानंतर खालच्या साईडनं हात शिलाई केली तरी चालेल पूर्ण पट्टीला गळ्याला. मी तर हात शिलाई वगैरे नंतर करणार आहे. बघा इथं दाब शिलाई मी इथं देऊन घेतली. आपला आता इथं फ्रंट पार्ट रेडी झाला आहे. सेम आता बॅक पार्ट रेडी करूया. बॅक पार्ट रेडी करायला मी इथं ना एक तिरकोनी पट्टी घेतली होती. बघू शकता इथं त्रिकोणी मी एक पट्टी घेतली होती 1 इंचाची. तिला कडेकडेने शिलाई दिली, छोटे छोटे कट्स दिले. बघा छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे. त्याच्यानंतर मग आतल्या साईडनी फोल्ड करत दाब शिलाई देऊन घ्यायची. तर बघा आतल्या साईडने फोल्ड करत मी इथं दाब शिलाई देऊन घेतली. तर इथं बघा बॅक साईडचं फिनिशिंगसुद्धा प्रॉपर गळ्याचा आलेला आहे. त्यानंतर फ्रंट पार्ट सरळ ठेवायचा, त्याच्यावरती बॅक पार्ट उलटा ठेवायचा किंवा फ्रंट पार्ट उलटा ठेवायचा आणि शोल्डर जॉईंट करून घ्यायचे. अर्धा इंच मार्जिन सोडून शोल्डर आपल्याला व्यवस्थित जॉईंट करायचे आहे. शोल्डरला नेहमी डबल शिलाई द्यायची. त्यानंतर आता आपली जी बाही आहे ना ती बाहेर रेडी करून घेऊयात. त्यासाठी बाहीला सगळ्यात आधी खालनं मी डबल फोल्ड करून एक शिलाई देऊन घेते. बघा इथं दोन्ही बाही मी सोबतच रेडी करून घेते, म्हणजे आपला वेळ वाचतो, सेपरेट सेपरेट एक करत बसायची गरज नाही. तर दोन्ही बाहींना मी खालच्या साईडनं शिलाई देऊन घेतली. त्यानंतर मी इथं 1.5 इंचाची एक पट्टी घेतली होती, ती पट्टी आतल्या साईडनी तोंड करून दोन्ही मी इथं शिलाई देऊन दिली. बघा दोन पट्ट्या इथं मी कट करून घेतलेल्या आहेत, स्टिच करून घेते. आता काय करायचं, ह्या ज्या आपल्या पट्ट्या आहेत ना त्या आपल्याला आतल्या साईडनं सरळ बाजू वरती आली पाहिजे आणि उलटी बाजू आत गेली पाहिजे असं स्टिच करून घ्यायचं. लक्षात ठेवा मधून इलॅस्टिक गेलं पाहिजे, एवढा जागा आपल्याला शिल्लक ठेवायचा आहे. दोन्ही साईडनं शिलाई मारायची. तर मी इथं बारीक जे इलॅस्टिक असतं ते घेतलं आहे, जेवढा दंडघेर असेल तेवढंच इलॅस्टिक घ्यायचं आहे, कमी जास्त करायचं नाही आहे. त्यानंतर एक पिन घेतली, पिनच्या मदतीने आता हे जे इलॅस्टिक आहे ना ते मी आतमध्ये टाकून घेते, म्हणजे आपल्या स्लीवचा जो आकार आहे ना तो खूपच छान असा येतो. बघा पटपट मी इथं आतमध्ये इलॅस्टिक टाकून घेते. आता इलॅस्टिक आतमध्ये टाकल्यानंतर दोन्ही साईडला ना जी इलॅस्टिक असेल तिथं डबल शिलाई करायची, म्हणजे इलॅस्टिक आतमध्ये जाणार नाही, प्रॉपर तिथंच थांबेल. नाहीतर एका साईडने सोडल्यानंतर आतमध्ये पूर्णच इलॅस्टिक जाईल. त्यासाठी.
तर आता आपण बाही जॉईंट करूया. बाही जॉईंट करताना एका कडेपासून जॉईंट करायला सुरुवात करायची आणि जेवढी बसत असेल तेवढा जास्तीचं जे होत असेल तेवढं छोट्या छोट्या प्लेट्समध्ये डिवाईड करून पूर्ण बाही जॉईंट करून घ्यायची. अंदाज घ्यायचा की इकडच्या साईडला किती प्लेट्स टाकाव्या लागतात. शोल्डरच्या इथेच प्लेट्स आल्या पाहिजेत, जास्त पुढेही आणि मागेही प्लेट्स नाही गेल्या पाहिजे, शोल्डरच्या तिथेच आल्या पाहिजे. आणि बघा इथं व्यवस्थित माझी तर जी स्लीव्ज आहे ना ती अटॅच करून झालेली आहे. आता सेम याच पद्धतीनं मी दुसरीसुद्धा बाही इथं जॉईंट करून घेते. सेम पद्धत आहे, ही सगळ्यात सोपी बाही आहे. बऱ्याच जणांना वाटतं की ही बाही स्टिच करायचं खूप अवघड आहे, तर अजिबात अवघड नाही आहे. एकदम सोप्या भाषेत मी तुम्हाला स्लीव्ज ची जी काही डिझाईन आहे ना ती सांगितलेली आहे. त्यानंतर आता काय करायचं, खालचे जे आपल्या पट्ट्या आपण कट करून घेतलेल्या आहेत खालच्या घेरसाठीच्या, त्याच्यामध्ये छोटे छोटे गॅदर्स द्यायचे आहेत. छोटे छोटे अगदी छोट्या छोट्या प्लेट्स आपल्याला द्यायचे आहेत, कंप्लीट करायचं आहे प्लेट्स देऊन. तर मी आता इथं सगळ्या जो काही खालचे पार्ट आहे दोन्ही, त्या दोन्हीला मी इथं छोट्या छोट्या गॅदर्स देऊन घेते. आता आपण जे छोट्या छोट्या प्लेट्स टाकून घेतल्यात तो पार्ट ह्याच्यावरती फ्रंट पार्ट आपला सरळ ठेवला आहे मी, त्याच्यावरती तो पार्ट उलटा ठेवला आहे सरळ बाजूक आतल्या साईडने. आणि आता हे व्यवस्थित जॉईंट करून घेऊया आपल्या जो काही जो कमरेकडचा भाग आहे तिथे फ्रंट पार्टला. आणि सेम ह्याच पद्धतीने दुसरा पार्ट मी बॅक साईडला सुद्धा जॉईंट करून घेते. तर बघू शकता इथं जॉईंट झालेला आहे बरोबर. तुम्हाला इथं वरून दाब शिलाई द्यायची असेल ना तुम्ही देऊ शकता, कारण कधी कधी ह्या ज्या शिलाई आहेत ना, ज्या छोट्या छोट्या प्लेट्स म्हणा, त्या उसवतात आणि लवकर ड्रेस उसवला की आपल्याला राग येतो, त्याच्यासाठी तुम्ही ती शिलाई दिली तरी चालेल. त्यानंतर ज्या खालच्या प्लेट्स आहेत ना, ज्या आपण रुंदीमध्ये 3 लेअर कट केल्या होत्या त्यासुद्धा सगळ्या पट्ट्या एकामेकाला जॉईंट करायच्या आहे आणि सगळ्या पट्ट्यामध्ये छोटे छोटे गॅदर्स द्यायचे आहेत आपल्याला, छोट्या छोट्या प्लेट्स टाकायच्या आहेत सगळीकडे, बघू शकता. तर आता आपल्याला हा टॉप आहे ना फिटिंग करून घ्यायचा आहे. सगळ्यात पहिलं आपण दंडघेरापासून चालू करूया. अगदी थोडंसं मार्जिन सोडून आपल्याला फिटिंग करायचं आहे, कारण आपण इथे इलॅस्टिक टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आपली जी स्लीव्ज आहे ती परफेक्टच होते. दंडघेराचं माप वगैरे टाकून फिटिंग करायची गरजच नाही आहे. त्यानंतर सरळ मी इथं छातीचं माप आणि कमरेचं माप टाकून इथं व्यवस्थित फिटिंग करून घेते. बघा खालपर्यंत फिटिंग करून घ्यायचा प्रॉपर व्यवस्थित.
आणि त्याच्यानंतर काय करायचं, सगळ्यात शेवटी खालच्या साईडनं आपल्याला डबल फोल्ड करून शिलाई द्यायची आहे पूर्ण घेरला. तर बघा इथं दोन्ही लेअर आपल्या जोडून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी मी इथं खालच्या साईडनं व्यवस्थित पकडत डबल फोल्ड शिलाई देते. तुम्हाला जमत नसेल सुरुवातीला सिंगल फोल्ड शिलाई द्या, त्याच्यानंतर दुसरी डबल फोल्ड करा, कारण कधी कधी मग खालच्या साईडला घेरला चुन्या यायची शक्यता असते. आणि फायनली आपला हा टॉप असा काही रेडी झाला आहे. तर संपूर्ण कटिंग आणि stitching सावकाश आणि सोप्या भाषेत सांगायचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला समजलं की नाही कटिंग आणि stitching मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तसे चेंजेस करत जाईल. Bye bye.